नमस्कार, मी नरेंद्र कुमार चव्हाण, मुलुख मालवणी यूट्यूब चॅनलमध्ये मी माझ्या प्रेक्षकांचा स्वागत करतोय. आज मी माझ्या प्रेक्षकांसाठी घेऊन इलय माझ्या चढणीचे मासे या e-book काव्यसंग्रहातील एक रचना. चला तर ऐकूया ही रचना. पावसान भरलेले हे ढग आजूबाजूक जमा झालेले असत आणि मिरगाच्या आधीचो पावस जो असा तो मिरगाच्या आधीचो पावस आता लागतलो असा, तर त्याच्याबद्दलची ही रचना.
आभाळ फाटलं, कडकड कडाडला, आभाळ फाटलं, कडकड कडाडला, ह्या माझ्या डोक्यावर, अर अर ह्या माझ्या डोक्यावर, सर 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 पाऊस कोसळलो मिरगाच्या मोक्यावर, सर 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 पाऊस कोसळलो मिरगाच्या मोक्यावर. ही जमीन आपली उन्हान तापली, ही जमीन आपली उन्हान तापली, मे महिन्याच्या मोक्यावर, अर मे महिन्याच्या मोक्यावर, सर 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 पाऊस कोसळलो मिरगाच्या मोक्यावर, सर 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 पाऊस कोसळलो मिरगाच्या मोक्यावर. तानेन व्याकुळलो चातक आराडलो, तानेन व्याकुळलो चातक आराडलो, पावसा हो मिरगाच्या मोक्यावर, मिरगाच्या मोक्यावर, सर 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 पाऊस कोसळलो मिरगाच्या मोक्यावर, सर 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 पाऊस कोसळलो मिरगाच्या मोक्यावर. दिवाळी नसली तरी पण भासली, दिवाळी नसली तरी पण भासली, लख लख विजेच्या तालावर, लख लख विजेच्या तालावर, सर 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 पाऊस कोसळलो मिरगाच्या मोक्यावर, सर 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 पाऊस कोसळलो मिरगाच्या मोक्यावर.
बळी राजा शेती कामाक लागलो, पतेरी कावळा ह्यो जाळूक लागलो. बळी राजा शेती कामाक लागलो, पतेरी कावळा ह्यो जाळूक लागलो. मिरगाच्या आधीच्या मोक्यावर, मिरगाच्या आधीच्या मोक्यावर. सर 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 पाऊस कोसळलो मिरगाच्या मोक्यावर. सर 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 पाऊस कोसळलो मिरगाच्या मोक्यावर. हिरवो नवो यो शालू पांघरून घेतलो, हिरवो नवो यो शालू पांघरून घेतलो. धरणी मायन डोक्यावर, धरणी मायन डोक्यावर. सर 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 पाऊस कोसळलो मिरगाच्या मोक्यावर. सर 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 पाऊस कोसळलो मिरगाच्या मोक्यावर. आभाळ फाटलं कडकड कडाडलं, आभाळ फाटलं कडकड कडाडलं ह्या माझ्या डोक्यावर, आर आर ह्या माझ्या डोक्यावर. सर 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 पाऊस कोसळलो मिरगाच्या मोक्यावर. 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 सर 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 पाऊस कोसळलो मिरगाच्या मोक्यावर.
मिरगाच्या पावसाच्या गीताचो ह्यो व्हिडिओ जर तुमका आवडलो असात तर व्हिडिओक लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद.